माझा खजिना रिता झाला तरी चालेल, पण माणसाला माणसापासून तोडणारी प्रथा नष्ट करण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. हे वाक्य ते फक्त बोलले नाहीत, तर ह्या वाक्यानुसारच ते आयुष्यभर जगले. होय, थोर समाज क्रांतिकारक राजे Rajarshi Shahu Maharaj, ज्यांनी आयुष्यभर कोल्हापूर संस्थानातील प्रत्येक माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी आणि जीवनातील प्रत्येक क्षेत्रात उत्तम सुविधा देण्यासाठी लोककल्याणकारी राज्य केले, ते आपले Rajarshi Shahu Maharaj. आपला भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारताच्या राज्यघटनेने आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, शिक्षणाचा अधिकार असे मूलभूत अधिकार दिले. मात्र स्वातंत्र्याच्या चाळीस एक वर्षापूर्वीच शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात हे सर्व अधिकार जनतेला बहाल केले होते. अवघं अठ्ठेचाळीस वर्षांचं आयुष्य आणि अठ्ठावीस वर्षांचा राज्यकारभार या अल्प जीवनकाळात शाहू महाराजांनी समाजात क्रांतिकारी बदल घडवणारे अनेक निर्णय घेतले, कायदे बनवले आणि त्यांच्याच धोरणातील काही गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या राज्यघटनेत समाविष्ट केल्या. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात शाहू महाराजांचा जन्म झाला. यशवंत जयसिंगराव घाटगे हे त्यांचे मूळ नाव. ते अवघ्या चार वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे म्हणजेच जयसिंगराव आबासाहेब घाटगे यांचे निधन झाले. शाहू महाराज यांच्या आई राधाबाई यांनी त्यांचा सांभाळ केला. कोल्हापूर संस्थानाचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी यशवंतरावांना दत्तक घेतले व शाहू हे नाव ठेवले. अठराशे पंच्याऐंशी ते अठराशे एकोणनव्वद राजकुमार कॉलेज राजकोट आणि अठराशे नव्वद ते अठराशे चौऱ्याण्णव धारवाड येथे शाहू महाराजांचे शिक्षण झाले. इंग्रजी भाषा, राज्यकारभार, जगाचा इतिहास अशा सर्व विषयांचे महाराजांनी अत्यंत सखोल असे अध्ययन केले. अत्यंत अभ्यासवृत्तीने व चिकाटीने महाराजांनी आपले शिक्षण पूर्ण केले. शिक्षण सुरू असतानाच एक एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी बडोद्याचे गुणाजीराव खानविलकर यांच्या कन्या श्रीमंत लक्ष्मीबाई साहेब यांच्याबरोबर त्यांचा विवाह संपन्न झाला. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी वयाच्या विसाव्या वर्षी शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि एका लोककल्याणकारी राज्यकारभारास प्रारंभ झाला.
शाहू महाराजांच्या राज्याभिषेकाला मुंबईचे governor Lord Harris, Gopal Krishna Gokhale, G G Agarkar, R G Bhandarkar आदी मान्यवर उपस्थित होते. राज्याभिषेकाच्याच दिवशी त्यांनी बहुजनातून तलाठी भरती करण्याचा आदेश काढला. गंगा अवतरण हे त्यांचे राजचिन्ह होते. माझा राजदंड हा माझ्या चैनीसाठी नाही तर जनतेच्या कल्याणासाठी आहे, असे शाहू महाराज म्हणत. महाराणी व्हिक्टोरिया यांनी शाहू महाराजांना एक जानेवारी अठराशे पंच्याण्णव रोजी जी सी I S म्हणजेच Grand Commander of the Order of the Star of India हा किताब दिला आणि चोवीस मे एकोणीसशे रोजी महाराज हा किताब दिला. एकोणीसशे पाच साली केम्ब्रिज विश्वविद्यालयाकडून महाराजांना संस्कृत विषयक डॉक्टर ऑफ लॉ ही पदवी बहाल करण्यात आली. कानपूरच्या कुर्मी क्षत्रिय समाजाने सन एकोणीसशे एकोणीस मध्ये शाहू महाराजांना राजश्री ही उपाधी दिली. आमची सर्व प्रजा सतत तृप्त राहून सुखी असावी, तिच्या कल्याणाची व आमच्या संस्थानाची सतत वृद्धी व्हावी असे शाहू महाराज म्हणत असत. त्यांनी समाजातील अठरा पगड जाती, बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार या सर्वांसाठी कार्य केले. समाजातील सर्व क्षेत्रांत सर्वांगीण विकास झाल्याशिवाय समाज पुढे जाणार नाही हे महाराज जाणून होते. म्हणूनच त्यांनी सामाजिक समता, आरोग्य, शिक्षण, शेती, उद्योग, कला, क्रीडा, संस्कृती या सर्व क्षेत्रात अद्वितीय स्वरूपाचे कार्य केले. मित्र हो, शाहू महाराजांचे प्रत्येक क्षेत्रातील कार्य आपण तीन युट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून क्रमवार बघणार आहोत. राजश्री शाहू महाराजांचे अस्पृश्यता निवारण कार्य. बहुजनांवर पिढ्यानपिढ्या होत असलेला अन्याय नष्ट करण्यासाठी शाहू महाराजांनी मुख्यत्वे करून कार्य केले. सव्वीस जुलै एकोणीसशे दोन रोजी त्यांनी मागास वर्गाला न मागता पन्नास टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. शंभर एक वर्षापूर्वी असा क्रांतिकारक निर्णय घेणं मोठं धाडसाचं काम होतं. अस्पृश्यांना ते जाणीवपूर्वक वेगवेगळ्या नावाने बोलवत. अस्पृश्य पैलवानास जाट पैलवान, चांभारास सरदार, कोणी भंगी असल्यास त्यास पंडित आणि सर्व अस्पृश्यांस ते सूर्यवंशी म्हणत. गंगाराम कांबळे या अस्पृश्य व्यक्तीला महाराजांनी सत्यशोधक हॉटेल काढून दिले. तसेच सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना मुद्दाम त्यांच्याच हॉटेलमध्ये चहा घेऊन तिथेच कारवाई करण्याचे आदेश दिले.
त्यांनी केशवराव पाटील यांना भोजनालय काढून दिले. गणपतराव पवार आणि लक्ष्मण मास्तर यांना शिलाई मशीन घेऊन दिली आणि राजवाड्यातील सर्व कपडे शिवण्याचे कामही दिले. मराठा, सुतार, चांभार यांच्यासाठी त्यांनी बोर्डिंग्स निर्माण केली. वेठबिगारीस कायदेशीर बंदी घातली. बलुतेदारी बंद केली. महार वतने, कुलकर्णी वतने रद्द केली आणि कुलकर्णी यांच्या जागी पगारी तलाट्यांची नियुक्ती केली. त्यांनी अस्पृश्य समाजातील सुशिक्षित तरुणांची तलाठी म्हणून नियुक्ती केली. शाळा, दवाखाने, पानवटे, सार्वजनिक विधी, सार्वजनिक इमारती या ठिकाणी अस्पृश्यांना समानतेची वागणूक दिली. एकोणीसशे सतरा साली लॉर्ड मॉन्टेग्यू यांच्याकडे महाराजांनी मागासवर्गीयांसाठी स्वतंत्र प्रतिनिधित्वाची मागणी केली. महादेव डोंगरे, भास्करराव जाधव इत्यादींच्या मदतीने अस्पृश्यांसाठी विद्याप्रसारक मंडळी ही संस्था सुरू केली. आंतरजातीय विवाहांना शाहू महाराजांनी कायदेशीर मान्यता दिली आणि स्वतःच्या चुलत बहिणीचा विवाह धनगर समाजातील यशवंतराव होळकर यांच्याशी लावून लोकांना उदाहरण घालून दिले. पासेपारधी जातींसाठी मोफत घरकुल योजना सुरू केली. महाजातीच्या लोकांना त्यांच्या जमिनी स्वतःच्या नावावर करून देण्याचा निर्णय घेतला. तसेच त्यांना कामाची सक्ती करता येणार नाही असाही नियम केला. शाहू महाराजांनी गुन्हेगार समजल्या जाणाऱ्या जातींची हजेरी माफ केली. अठराशे चौऱ्याण्णव साली त्यांनी अस्पृश्यांसाठी पाच शाळा काढल्या. त्यांची संख्या वाढून एकोणीसशे बारा साली सत्तावीस झाली. अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे सहा रोजी अस्पृश्यांसाठी रात्रीच्या शिक्षणाची मान्यता दिली. अस्पृश्य मुलांना मोफत वह्या, पुस्तकं, पाट्या देण्यात आल्या. पुढे अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणीस रोजी अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा बंद करून सर्व जातीच्या मुलांना एकत्र बसविण्याचा नियम केला व जी शाळा हा नियम अंमलात आणत नाही त्या शाळेची ग्रँट बंद केली. सर्व खात्यात अस्पृश्यांना विशेष अग्रक्रम द्यावा असे त्यांनी जाहीर केले होते. एकोणीसशे एकोणीस साली शिक्षकांनी शाळेमध्ये अस्पृश्यतेचे पालन करू नये असा आदेश महाराजांनी काढला. अस्पृश्यता पाळण्याला बंदी घालून सर्व सरकारी व सार्वजनिक ठिकाणं त्यांनी अस्पृश्यांसाठी खुली केली होती. त्यांनी बहुजन समाजाला निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेतले. निराधार लोकांसाठी आश्रमांची स्थापना केली.
दोन वर्गातील भेद नष्ट करण्यासाठी राजसत्तेचा सुयोग्य वापर करणारे नेतृत्व महाराजांनी जोपासलं. अठराशे सत्त्याण्णवच्या सुमारास एक मशीद हिंदू अधिकाऱ्यांनी जबरदस्तीने ताब्यात घेतली. ते प्रकरण महाराजांनी सलोख्याने निकालात काढले. त्यानंतर राजवाडा परिसरातील एका मशिदीच्या जागेवरून वाद झाला होता. या मशिदीलाही शाहू महाराजांनी शाहूपुरीत वेगळी जागा देऊन ते प्रकरण शांत केले. हिंदू मुस्लिम वाद होऊ नये यासाठी ते काळजीपूर्वक पावलं टाकत. मुस्लिम समाजासाठी वसतिगृह स्थापनेत आणि त्यांच्या शिक्षण कार्यात त्यांनी वाटा उचलला. महात्मा फुलेंकडून प्रेरणा घेऊन शाहू महाराजांनी कार्य केले. त्यांच्या सत्यशोधक समाजाच्या शाखा काढल्या. अकरा जानेवारी एकोणीसशे अकरा रोजी त्यांनी कोल्हापूर सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आर्य धर्म परिषद सुरू केली. तसेच अस्पृश्यांसाठी देशभरात विविध ठिकाणी परिषदा आयोजित केल्या. दहा नोव्हेंबर एकोणीसशे अठरा रोजी शाहू महाराजांनी मुंबईतील परेल येथे कामगारांसाठी व इतर मागासवर्गीयांसाठी सभा आयोजित केली. त्या सभेला दहा हजार लोक उपस्थित राहिले. या सभेत महाराजांनी कामगारांविषयी व्यापक विवेचन केले. मुंबई तुम्हाला कधीच मरू देणार नाही असे उद्गारही महाराजांनी या सभेत काढले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. बाबासाहेबांबद्दल माहिती मिळाल्यावर शाहू महाराज स्वतः बाबासाहेबांना भेटण्यासाठी मुंबईत परेल येथील दबक चाळीत बाबासाहेबांच्या निवासस्थानी गेले. महाराज, तुम्ही आदेश दिला असता तर मीच तुम्हाला भेटायला आलो असतो, तुम्ही तसदी का घेतलीत असे बाबासाहेब म्हणाल्यावर शाहू महाराज म्हणाले, आम्ही तर वंश परंपरेचे राजे, पण तुमच्यासारख्या ज्ञानाच्या राजाचा यथोचित सन्मान झालाच पाहिजे. शाहू महाराजांनी बाबासाहेबांना कोल्हापूरला बोलावून त्यांचा सन्मान केला आणि त्यांनी दलित समाजाचे नेतृत्व करावे असे आवाहन केले. महाराजांनी बाबासाहेबांना शिक्षणासाठी वेळोवेळी आर्थिक मदत केली. त्यांच्या मुकनायक या पाक्षिकासाठी पंचवीस हजार रुपये दिले. एकोणीसशे वीस साली शाहू महाराजांनी माणगाव येथे दख्खन अस्पृश्य समाजाची परिषद भरवली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्याचे अध्यक्षस्थान दिले. आंबेडकर हे भारतातील एक अग्रगण्य नेते आहेत. बहुजन समाजाला तुमचा पुढारी मिळाला आहे, तो तुम्हाला गाळातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, असे उद्गार शाहू महाराजांनी या परिषदेत काढले. Chhatrapati Shahu महाराजांसारखा सखा अस्पृश्यांना यापूर्वी लाभला नव्हता आणि पुढेही लाभेल की नाही याबद्दल आम्हाला शंका आहे, असे बाबासाहेब म्हणाले. संविधान निर्मितीच्या अगोदरच संविधानाची अंमलबजावणी करणारे राजे म्हणजेच राजर्षी शाहू महाराज, असे बाबासाहेब म्हणत.
राजर्षी शाहू महाराजांचे आरोग्यासाठी कार्य. लॉकडाऊन, क्वारंटाईन हे शब्द आपण दोन हजार वीस मध्ये कोविडच्या काळात ऐकले, पण अठराशे शहाण्णवच्या प्लेगच्या साथीमध्ये शाहू महाराजांनी कोल्हापुरात लॉकडाऊन लागू केले होते. त्यांनी बाहेरून येणारे सर्व रस्ते सील केले, गावे निर्जंतुक केली, लोकांना स्वच्छतेचे प्रशिक्षण दिले. त्यामुळे मुंबईत आलेला प्लेग तीन वर्षांनी कोल्हापुरात आला. आणि तेव्हाही ज्याप्रमाणे कोविडमध्ये आपण क्वारंटाईन सेंटर्स उभारली, त्याचप्रमाणे एखाद्या गावात प्लेगचे रुग्ण आढळल्यास त्यांना डोंगरावर खोप्या घालून तिथे ठेवण्यात आले. लोकांना मोफत धान्य वाटले. जनतेची भीती दूर करण्यासाठी महाराजांनी प्लेगची लस आधी स्वतः टोचून घेतली. अठराशे शहाण्णव मध्ये त्यांनी अहिल्याबाई राणीसाहेब यांच्या स्मरणार्थ रुग्णालय बांधले. अठराशे शहाण्णवच्या दुष्काळात भूकबळीमुळे हजारो माणसे मरत होती. त्यावेळी शाहू महाराजांनी म्हैसूरवरून धान्य मागून लोकांना वाटले. लोकांच्या हाताला काम मिळावं, कामं नसतील तर लोक निराश होतील, रोजगार मिळाला नाही तर उपाशी मरावं लागेल, कामाविना रयत जगू शकणार नाही हे महाराज जाणून होते. म्हणूनच त्यांनी विहिरी खोदणे, रस्ते बनवणे, तलाव तयार करणे अशी कामे लोकांना दिली. ज्या महिला कामाला जात त्यांच्या लहान मुलांसाठी पाळणा घरं तयार केली. शाहू महाराजांना व्यसनाचा तिटकारा होता. त्यांनी व्यसन निर्मूलनासाठी देखील कार्य केले. मित्रांनो, शाहू महाराजांनी जनतेसाठी प्रत्येक क्षेत्रात अफाट असे कार्य केले. त्यांनी केलेले महान कार्य फक्त एका व्हिडिओमध्ये सांगून पूर्णच होऊ शकणार नाही. म्हणूनच आपण शाहू महाराजांचे विविध क्षेत्रातील कार्य तीन युट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून क्रमवार बघणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. बोला Rajarshi Shahu Maharaj की.